मशरूमची भाजी जर का अशा पद्धतीने बनवली ना तर खात्रीने सांगते अगदी चिकनसारखी लागते आणि तुम्ही एका रोटीच्या जागी दोन रोट्या नक्कीच खाल, एवढी अप्रतिम होते. स्पायसी बनवली मी यावेळेला आणि इतकी अप्रतिम झाली ना की सगळी भाजी लगेचच संपून गेली, इतकी सुंदर झाली. कशी बनवायची ही भाजी ते तुम्हाला सांगते. मी इथे मशरूमचं एक पॅकेट आणलं होतं, ह्याच्यातले सगळे mushroom काढून घेतले एका बाउलमध्ये. बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये पाणी घालून आधी स्वच्छ करून घ्यायचे, कारण की ह्याला काळा काळा खूप असतं, म्हणजे बऱ्याच ठिकाणी मशरूमला असे म्हणजे काळ्या काळ्या डाग असतात, ते काढून घ्यायचे व्यवस्थित. त्यामुळे पाणी घालून व्यवस्थित धुवून घ्यायचे. जास्त जोरात नाही हे करायचं, नाहीतर mushroom तुटतात, त्याच्या काड्या ज्या असतात ना खालच्या काठ्या त्या तुटून जातात, त्यामुळे व्यवस्थित धुवून घ्यायचे. धुवून झाल्यानंतर तरीसुद्धा इथे बघा थोडंसं असं ब्राउनिश असं काळं आहे, त्यामुळे हे साफ करण्यासाठी काय करायचं, तांदळाचं पीठ घ्यायचं आणि तांदळाचं पीठ ह्याच्यावरती घालून प्रत्येक mushroom असा तांदळाच्या पिठाने व्यवस्थित घासून घ्यायचा, म्हणजे काय होतं साफ होतात ते. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल ना तर तुम्ही इथे मैदा पण वापरू शकता, मैद्याने सुद्धा तुम्ही इथे हे असं साफ करू शकता. म्हणजे काय होतं वरची जी सगळी माती असते ना ती निघून जाते किंवा जे खराब असतं ते सगळं निघून जातं. आणि मग आता हे साफ करून झाल्यानंतर एक पाच मिनिटं ठेवून मग ह्याच्यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा धुवून घ्यायचं, म्हणजे mushroom पूर्ण असे छान साफ होतात. व्यवस्थित धुवून घ्यायचं, सगळं तांदळाचं पीठ जे आहे ते काढून घ्यायचं ह्याच्यावरचं. बघा mushroom एकदम साफ झाले. आता काय करायचं, एका मशरूमचे चार चार असे तुकडे करून घ्यायचे. हे बघा जसे मी केलेत ना असे तुम्ही तुकडे करून घ्यायचे, म्हणजे काय आता मोठे मोठे तुकडे होतात आणि खायलाही छान लागतं, म्हणजे mushroom असं खाल्ल्यासारखं वाटतं. एकदम बारीक बारीक तुकडे नाही करायचे, असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. असे तुकडे करून झाले ना की ह्याच्यामध्ये एक वाटी, म्हणजे माझी वाटी मोठी आहे म्हणून मी अर्धी वाटी घातले, तुम्ही छोटी वाटी असेल तर एक वाटीभर दही घालायचं. नंतर तीन चमचे मी इथे लाल तिखट घातलेला आहे, दोन चमचे गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा जिरे पावडर घातलेली आहे आणि इथे दोन चमचे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही धने पावडर घाला. मग हे घाल घालून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. इथे मी आत्ता मीठ घालणार नाही आहे, मीठ नंतर घालणार आहे. काय होतं गार्निशिंग करताना हे सॉरी मॅरिनेशन करताना मीठ घातलं ना मॅरिनेट करताना, तर मग नंतर मीठ घालण्याचं प्रमाण आपलं थोडंफार चुकू शकतं, त्यामुळे मी मॅरिनेट करताना मीठ नाही घालणार आहे, असंच मॅरिनेट करून ठेवणार आहे. आता एक दहा मिनटं हे असं ठेवून द्यायचं बाकीची तयारी करेपर्यंत, ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. आता बाकीची तयारी करताना इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेणार आहे. कांदा हवा असतो आपल्या इथे, त्यामुळे कांदे बारीक चिरून घ्यायचे व्यवस्थित. तुम्ही ही अशा पद्धतीने एकदा भाजी करून बघा, खूप सुंदर लागते. इतकी अप्रतिम तयार झाली की सगळ्यांना सगळ्यांनी बोटं चाटून खाल्ली, इतकी सुंदर तयार झाली भाजी. तर आता हे कांदे चिरून झाल्यानंतर मी दोन टोमॅटो चिरून घेणार आहे. टोमॅटो पण इथे महत्त्वाचे आहेत.
तर टोमॅटोसुद्धा सेम असेच बारीक चिरून घ्यायचे. इथे मी तुम्हाला आठवण करून देते, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी जर Recipe तुम्हाला आवडत असेल ना तर मला एक कमेंट नक्की करा की तुम्हाला Recipe कशी वाटली. मग तुमच्या कमेंटला मला खूप आवडतं, तुमच्या कमेंट आल्या तर, त्यामुळे मला कमेंट तुम्ही नक्की करा एकतरी. आता टोमॅटो चिरून झाल्यानंतर एक दहा बारा पाकळ्या मी लसणाच्या चिरून घेतल्या, सॉरी सोलून घेतल्या आणि एक छोटासा तुकडा अर्धा इंचच आल्याचा तुकडा घेतला आणि तो कट करून घेतला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर आणि अगदी थोडंसं पाणी घालून आहे ना ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची, कारण की ते आपल्याला घालायचं आहे आपल्या भाजीमध्ये, त्यामुळे ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं ती पेस्ट तयार केलेली, म्हणजे आपल्याला फोडणीच्या वेळेला ती घालता येईल. आता समजा mushroom किंवा चिकन किंवा आपल्याला काही असं रस्सा भाजी बनवायची असेल, मटकी वगैरे, तर कांदा लसूण हा हवाच असतो, त्याच्याशिवाय भाजी चांगली लागणार नाही. या भाज्यांना लागतोच कांदा लसूण. आता बऱ्याच भाज्या मी विदाऊट कांदा लसणाच्याच बनवते. आता इथे तेल थोडं जास्त घ्यायचं आहे एका कढईमध्ये, म्हणजे साधारण मी मोठे पाच ते सहा चमचे तेल घेतलं असेल. या तेल घेतल्यानंतर तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये पहिलं मोहरी घालून घ्यायची, म्हणजे मोहरी तडतडली तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली की मग लगेच आपण कांदा घालून घ्यायचा. कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा एक पाच मिनटं, कारण की कांदा हा कडक असतो. मग लगेचच जर का आपण टोमॅटो घातला ना तर मग कांद्याला त्याचं पाणी लागून कांदा प्रॉपर फ्राय होणार नाही. त्यामुळे काय करायचं, मोहरी घातल्यानंतर लगेचच कांदा घालून घ्यायचा आणि तो एक दोन मिनटं छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग टोमॅटो घालायचा. आता कांदा हा आपला फ्राय करून घेते मी. कांदा फ्राय झाल्यानंतर आपण टोमॅटो घालून घेऊयात. हे बघा, आता मी इथे टोमॅटो घालून घेते. टोमॅटोसुद्धा एक दोन ते तीन मिनटं छान फ्राय करून घ्यायचा, कारण की काय असतं ते बोट चेपा झाला पाहिजे इथपर्यंत छान असा फ्राय करून घ्यायचा. mushroom तर काय आपल्याला लगेच शिजून तयार होतं. आता हे दोन मिनटं फ्राय झाल्यानंतर टोमॅटो ह्याच्यामध्ये मसाला घालून घ्यायचा. मी काय केलं आहे, गरम मसाला थोडासा घातला आहे, नंतर थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट घातलं आहे. इथेच घालून घेतलं मी लाल तिखट, कारण की काय आहे त्याच्याने छान असं एक तवंग येतो तेलाला आणि असं रेड कलर जो येतो ना त्याच्याने भाजी खावी खावीशी वाटते. तो रेड कलर पण इथे मसाला घातल्यानंतरच येतो. त्यामुळे कांदा आणि टोमॅटो स्मॅश झाला ना की लगेचच थोडंसं लाल तिखट आणि मसाला घालून घ्यायचं. आता हे झाल्यानंतर आपण जे मिक्सरमधून मिश्रण वाटून घेतलं होतं ना, कांदा हे सॉरी लसूण, आलं आणि कोथिंबीर, ते घालून घ्यायचं. ते सुद्धा एक पाच मिनटं छान ते त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, कारण की आपण लसूण आणि आलं जे आहे ते काही तळून घेतलेलं नाही आहे, त्यामुळे ते पण छान शिजवून घ्यायचं. मग नंतर गार्निश केलेले जे mushroom आहेत ना ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि ते सुद्धा एक पाच मिनटं छान परतून घ्यायचे. ह्याच्यामध्ये आपण दही घातल्या असल्यामुळे ना त्याचं पण एक तुपकटपणा खूप छान येतो mushroomला आणि छान लागतात, अप्रतिम असे लागतात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने मॅरिनेट केल्यानंतरच mushroom घालून घ्या. मॅरिनेट करणं खूप महत्त्वाचं असतं, तेव्हाच ती भाजी चविष्ट होते. हे बघा, आता पाच मिनटं तरी मी हे छान असं परतून घेणार आहे. मी ह्याला परत पुन्हा एकदा छान तेल सुटेल. आता अजून हे शिजण्यासाठी ह्याच्यामध्ये पाणी न घालता ह्याला याच्यावरती झाकण ठेवून तुम्ही पाच मिनटं ते शिजू द्यायचं. आता पाच मिनटं शिजल्यानंतर मग तुम्ही बघू शकता आपली mushroomची कोरडी भाजी इथे तयार झाली. तुम्हाला जर रस्सा भाजी नको असेल ना तर तुम्ही इथेच भा गॅस बंद करून तुम्ही भाजी खायला घेऊ शकता. खूप छान भाजी तयार होते. नुसती कोरडी भाजीसुद्धा तुम्ही खूप छान खाऊ शकता. म्हणजे आपण जसं ड्राय चिकन म्हणतो ना त्या पद्धतीने हे ड्राय mushroom तयार होऊ शकतात. पण तुम्हाला आता मला इथे पातळ भाजी करायची आहे म्हणून मी काय केलं, गरम पाणी साईडला करून ठेवलं होतं. साधारण एक कपभर ग-, गरम पाणी आहे असेल हे, ते मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि मग पुन्हा हे हलवून घेणार आहे. म्हणजे कसं मला ह्याच्यामध्ये रस्सा भाजी हवी आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी घातलं. तुम्हाला नको असेल तर तुम्ही तशीच कोरडी भाजी खाऊ शकता. कोरडी भाजी पण अप्रतिम लागते, पण तुम्हाला ते, तिथे मीठ घालावं लागणार आहे. मीठ आपण अजूनपर्यंत ह्याच्यामध्ये घातलेलं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये झाकण ठेवून एक पाच मिनटं उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर मग एकदा पुन्हा हलवून घ्यायचं. आता चवीप्रमाणे मी इथे मीठ घालून घेते आहे. हे बघा, मीठ घालून झालं ना की एकदा पुन्हा छान असं हलवून घ्यायचं. आता इथे झाकण नाही ठेवायचं, कारण की तुम्हाला जेवढं रस्सा हवा आहे ना तेवढ्यापर्यंत तुम्ही हे आटवून घेऊ शकता. त्यामुळे आता मला अजून थोडा कमी रस्सा हवा आहे म्हणून मी इथे आटवतीये हे पाणी. झाकण ठेवलं की काय होणार, वाफ होणार आणि पुन्हा पाणी वाढतच राहणार, ते पाणी कमी नाही होणार. त्यामुळे झाकण काढूनच जेवढं आपल्याला आटवायचं तेवढं आटवून घ्यायचं. मग शेवटी ह्याच्यावरती कोथिंबीर घालायची. झाली mushroomची भाजी तयार. खूप सोपी आहे बनवायला, फार काही वेळ लागत नाही आणि पटकन तयार होते. आणि चविष्ट तर इतकी होते ना की तुम्ही आठवड्यातून तीनदा mushroomचीच भाजी बनवाल, इतकी सुंदर होते तयार. तुम्ही एकदा नक्की ही Recipe ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की मी तुमच्या कमेंटची खूप वाट बघत असते. हे बघा, भाजी तयार झाल्यानंतर किती अप्रतिम दिसते. भाताबरोबर पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.